महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचा इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं सोलापुरात जंगी सत्कार करण्यात आला.
सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र तथा महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचं इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं जुना एम्प्लॉयमेंट चौक इथं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जंगी स्वागत केलं. या प्रसंगी त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, उमेश जाधव, संतोष ऋतिक गायकवाड, अक्षय उर्फ सचिन जाधव, किरण शिंदे, अमोल जगताप, माऊली जरग, प्रथमेश पवार, सोनू पटेल, रोहन भडंगे, उत्कर्ष गायकवाड, अजिंक्य जाधव, कार्तिक जाधव, अजिंक्य शिंदे, फिरोज पठाण, आनंद गाडेकर, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड, दिनेश आवटे, तुषार गायकवाड आदींची उपस्थिती होती.